आज मी बनवणार आहे वालाच्या बिरड्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. 1 इंच आलं, 4-5 लसूण पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक कांदा आणि अर्धी वाटी खोबरं. हे 250 ग्रॅम बिरडं हे मी सोलून घेतलं आहे. फोडणीसाठी लागणारं साहित्य बघा. जिरे, मोहरी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा आणि मसाल्यांमध्ये बघा हळद, लाल मसाला, किचन किंग मसाला, धणा पावडर आणि चवीपुरता मीठ. बिरडं बनवण्यासाठी मी वाटण वाटून घेणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी हे खोबरं भाजून घेते. हे खोबरं तेल न टाकताच भाजायचं आणि जास्त नाही भाजायचं. खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. आता मी थोडं तव्यावर तेल टाकते आणि हा कांदा भाजून घेते. आणि यातच मी आलं, लसूण आणि मिरची टाकते. आपला कांदा भाजून झालेला आहे. हा जास्त करपवायचा नाही. आता याला मी काढून घेते. आता या सर्वांची मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. सर्वप्रथम हे खोबरं वाटून घेणार आहे. आपलं खोबरं वाटून झालेलं आहे. आता यात मी आलं, लसूण, कांदा आणि मिरची टाकते, कोथिंबीर आणि कढीपत्ता याची बारीक पेस्ट करून घेते. हे वाटण मी वाटून घेतलेले आहे. आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. प्रथम मी या कढईत 2 चमचे तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे, यात जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडली, आता यात कांदा टाकते. कांदा गुलाबी झालेला आहे. आता यात आपण बारीक टोमॅटो टाकायचा. आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजून झालेला आहे. आता यात मी मसाले टाकते. सर्वप्रथम हळद, थोडीशी धणा पावडर, हा लाल मसाला, थोडासा गरम मसाला, हे सगळं तेलात परतून घेते. आता आपण यात वाटण टाकायचे आहे. हे वाटण 2-3 मिनिट चांगले परतून घ्यायचे आहे. हे पहा, आपल्या वाटणाला चांगले तेल सुटू लागले आहे. आता यात आपण बिरडं घालूया.
हे सर्व परत व्यवस्थित एकत्र परतून घ्यायचं. आता यावर मी झाकण ठेवते आणि गॅस एकदम स्लो करते. 2-3 मिनिटे झालेली आहेत. आता हे मी झाकण काढून घेते. आता यात थोडंसं पाणी टाकायचं आणि सर्वात शेवटी चवीपुरता मीठ. पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मी सर्व व्यवस्थित हलवून घेते आणि याच्यावर झाकण ठेवते. 5 ते 10 मिनिट लागतील ही भाजी शिजण्यासाठी. 5-10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून बघू. पहा आपली भाजी किती मस्त शिजलेली आहे. सर्वात शेवटी आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालू. ही पहा आपली झणझणीत चमचमीत valachi bhaji शिजून तयार आहे. तुम्ही पण अशी बनवा, खूप छान लागते. ही आपली सर्वात साध्या आणि सोप्या पद्धतीत valachi bhaji शिजून तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.